आम्ही सर्व सुदामा कॉलनीतील रहिवासी असून, चारगाव सुदामा कॉलनीतील रहिवासी असून आमच्यावर म्हणजे खूप अन्याय होतोय. आमचं संपूर्ण सुदामा कॉलनीतल्या रहिवाशांचं आरोग्य खूप धोक्यात आलेलं आहे. त्याच्यावर काही ना काही बंदोबस्त झाला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आम्ही अनेक वेळा इथे निवेदन देऊन सुद्धा त्याचा काही उपयोग होत नाही, तरी या गोष्टीची दखल घेतली गेली पाहिजे. संपूर्ण गटारींचं पाणी रहिवाशांच्या घराच्या पाठीमागून हिरवंगार पाणी साचलेलं आहे आणि 14 टायरी, 12 टायरी गाड्या नेहमी रोडने वापरतात. आमचे लहान लहान मुलांसाठी येणाऱ्या स्कूल बसेस त्या सुद्धा त्यांना वेळ लागतो, टायमिंग जातो, त्या गाड्या येता येत नाही. हा संपूर्ण त्रास त्या सुदामा कॉलनीतील रहिवाशांना करावा लागत आहे.
यांनी जर काही नाही केलं तर 2 तारखेला आंदोलन आहे, धरणे आंदोलन.
आता आम्ही यांना सर्वांना, प्रांत साहेबांना, SP साहेबांना वगैरे सर्वांना निवेदन दिलेले आहेत. परंतु याच्यावर जर कुठल्याही प्रकारची कारवाई नाही झाली तर आम्ही 2 तारखेला आंदोलन करणार आहे. सामुदायिक सर्व सुदामा कॉलनीतील लेडीज अँड जेंट्स सर्वजण मिळून तिथे आंदोलन करू.